संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या, हा शोध कुठून लावला? संजय राऊत यांचा मोदींना सवाल. देशाच्या स्वातंत्र्याच्या काळापासून संघ सेवेत कार्यरत आहे. गुलामीच्या शेवटच्या काळात संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार आणि दुसरे संघचालक गोळवलकर गुरुजींनी देशाला ऊर्जा देण्याचं काम केलं आहे, असे उद्गार काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काढले होते. गुढीपाडव्यानिमित्त नागपूरच्या दौऱ्यावर गेलेल्या पंतप्रधान मोदींनी माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या नवीन इमारतीची पायाभरणी केली आणि यावेळी त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याचा गौरव करताना हे विधान केलं. मात्र नरेंद्र मोदी यांच्या विधानावर आज शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीकास्त्र सोडले. संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या, हा शोध त्यांनी कुठून लावला, असा थेट सवाल विचारत राऊत यांनी मोदींना थेट टोला हाणला आहे. लोकांसमोर खोटा इतिहास ठेवण्याचं जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशाच्या जनतेची मानसिकता सुधारणार नाही, असं राऊत यांनी म्हटलं आहे. काल नागपूरमध्ये मोदींचं भाषण झालं. काय तर म्हणे संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या, हा शोध त्यांनी कुठून लावला? संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या, भारतीय स्वातंत्र्य लढा संघ कुठेही नव्हता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात संघाचं योगदान काय, असा सवाल राऊत यांनी विचारला. आणि एकदा त्यांनी आमच्याकडून ब्रीफिंग घेतलं पाहिजे. गुलामीच्या बेड्या तोडल्या म्हणजे संघाने नेमकं काय केलं? 150 वर्ष हा देश गुलामीच्या बेड्यात जखडलेला होता. गांधी, पटेल, सरदार पटेल, सावरकर, भगतसिंग यांच्या नेतृत्वात लढा झाला. गुलामीच्या बेड्या तुटल्या. मोदी म्हणतात तसा संघ यात कुठेच नव्हता, कधीच नव्हता. लोकांसमोर खोटा इतिहास ठेवण्याचं जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशाची मानसिकता, जनतेची मानसिकता सुधारणार नाही. तुम्ही लोकांना अंधभक्त करत आहात, भ्रमिष्ट करत आहात, वेडे करत आहात. हा देश एक दिवस जगात वेड्यांचा देश, खोटारड्यांचा देश म्हणून एखाद्या यादीत यायचा, अशी टीका राऊत यांनी केली आहे.
ज्यात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या काय एकूण प्रकाराचा मुद्दा होता, नद्यांच्या प्रदूषणाचा मुद्दा होता.
नाही, पण असेल ना. बघा, ते एका पक्षाचे प्रमुख आहेत. एका पक्षाच्या प्रमुखानं त्यांच्या मेळाव्यात केलेलं ते भाषण आहे, ते करू द्या ना, काही हरकत नाही. त्या प्रत्येक मुद्द्यावरती आम्ही विश्लेषण केलं पाहिजे असं काही नाही. कशा करता करावं? काल नरेंद्र मोदींचं भाषण झालं ना, काय ते म्हणजे संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या. हा त्यांनी शोध कुठून लावला? हा शोध त्यांनी कुठून लावला? संघानं गुलामीच्या बेड्या तोडल्या. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघ कुठेच नव्हता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात संघाचं योगदान काय याच्यावर त्यांनी एकदा आमच्याकडून ब्रीफिंग घेतलं पाहिजे सगळ्यांनी. गुलामीच्या बेड्या तोडल्या म्हणजे काय केलं सांगा, हे स्पष्ट केलं पाहिजे. गुलामीच्या 150 वर्ष हा देश गुलामीच्या बेड्यात जखडलेला होता. काँग्रेस म्हणजे महात्मा गांधींपासून पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, सरदार पटेल, भगतसिंग, वीर सावरकर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक लढा झाला आणि गुलामीच्या बेड्या तुटल्या.
त्यात मोदी म्हणतात त्यात तो संघ कधीच नव्हता आणि कुठेही नव्हता. लोकांसमोर खोटा इतिहास ठेवण्याचं जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशाच्या जनतेची मानसिकता सुधारणार नाही. तुम्ही लोकांना अंधभक्त करताय, भ्रमिष्ट करताय, वेडे करताय. हा देश एक दिवस जगामध्ये वेड्यांचा देश, खोटारड्यांचा देश म्हणून यादीमध्ये एखादा यायचं.
राऊत साहेब.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.